जय श्रीराम.
आवर्जून 22 तारखेला या.
कशात रॅलीमध्ये वीस परिवार, वीस परिवार.
फोटो.
चलो.
थोडा भेटतो, थोडं पाणी.
बोले तो क्या करना पड़ेगा?
हा, बोलता हूँ. जय श्रीराम.
जय श्रीराम.
इथं अशी गाडीवर शूटिंग अशी. अहो, वाटून राहिले व्यापाऱ्याकडून.
अरे व्यापारी.
साहेब. जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
22 तारखेला पिवळा सडा मारायचा असाच आणि फुलं टाकायची.
जय श्रीराम.
आज भोकरदन व्यापारी महासंघ यांच्या वतीने भोकरदन शहरातील संपूर्ण व्यापारी यांना अक्षत आणि पत्रक देऊन येणाऱ्या 22 तारखेला जो दिवाळी उत्सव, राम जन्मभूमीचा जो उत्सव आहे, तो साजरा करण्यासाठी सर्वांना निमंत्रण देऊन आपल्या आपल्या दुकानासमोर सडा रांगोळीकडून फटाक्याची आतषबाजी आपल्याला करायची आहे आणि पुष्पवृष्टी द्यायची आहे. प्रत्येकाच्या दुकानावर एक भगवा ध्वज लावून आपल्याला एक प्रकारे दिवाळी साजरी करायची आहे. हा निरोप देण्यासाठी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष आदरणीय माधुसेठ राजपूत तसेच मेडिकल असोसिएशनचे जिल्हा अध्यक्ष श्री बावस्कर साहेब आणि संपूर्ण व्यापारी आम्ही मोठ्या संख्येने फिरत आहोत आणि निमंत्रण देत आहोत. तरी सर्व व्यापाऱ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने मिरवणुकीत सामील सहभागी व्हायचं आहे आणि जल्लोषात उत्साह करायचा आहे. जय श्रीराम.